नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आटपाडीच्या जग्वार सिटीमध्ये अमरसिंह देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण. पश्चिम महाराष्ट्रामधला सर्वात मोठा NA project Jaguar city नावाने आटपाडी शहराच्या पश्चिमेला आहे. 51 एकर क्षेत्रामध्ये 500 NA प्लॉटची आधुनिक जग्वार सिटीची निर्मिती केली जात आहे. 2014मध्ये शिवजल VNS ग्रुपची सुरुवात करण्यात आली. या ग्रुपचे उद्दिष्ट आहे 5 लाख घरे, 1 कोटी वृक्ष लागवड आणि 1000 उद्योजक घडवणे. लोकांना चांगल्या प्रकारची दर्जेदार घरं निर्माण करणे व त्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणे ही संकल्पना आहे. याच संकल्पनेवरती काम करत असताना 1 कोटी झाडे लावण्याचे उद्दिष्ट समोर ठेवले आहे. त्याची सुरुवात आज जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करून सुरुवात केली.
आटपाडी शहरामध्ये किंबहुना आटपाडी तालुक्यामध्ये एक नीटनेटकी अशी एखादी संस्था असावी, सोसायटी असावी अशी बऱ्याच लोकांची मागणी होती आणि त्या मागणीनुसार किंबहुना आटपाडी तालुक्याची या शहराची गरज म्हणून या स्कीमचा या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. आज आपण वृक्षारोपण करतोय. आता जे आपण या ठिकाणी झाडं वृक्षारोपण केलेलं आहे त्याच्यामध्ये आता सध्या 1,500 झाडं आपण एक 8 दिवसात ही आपण लावून घेतोय. परंतु सगळे जर प्लॉट इथं प्लॉट धारकांची जर परत ही आपण आता जे आम्ही झाडं लावतोय ते रस्ते ओपन स्पेसमध्ये आपण ही झाडं लावतोय 1,500 झाडं. परंतु ज्यावेळेस तुम्ही स्वतः जे प्लॉट धारक आहेत प्रत्येक प्लॉटमध्ये किमान एक 5 झाडं तरी येतील असा आमचा अंदाज आहे. तर या परिसरामध्ये किमान 5,000 झाडं लागतील अशा प्रकारचे नियोजन आपण केलेलं आहे.
महोत्सव जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और